नमस्कार. वाचनाचा छंद किंवा फार आवड असल्यामुळे मी नेहमी वेगवेगळी पुस्तके वाचत असते. आज अशाच एका पुस्तकाविषयी मी तुमच्याशी बोलणार आहे. ikigai नावाचे हे प्रसिद्ध पुस्तक म्हणजे दीर्घायुषी, निरोगी आणि आनंदी जीवनाचे जपानी रहस्य उलगडून दाखवणारे आणि जगभरातल्या अनेक भाषांमध्ये भाषांतरित झालेले अतिशय लोकप्रिय असे पुस्तक आहे. तुम्ही देखील या पुस्तकाविषयी ऐकले असेल, तुमच्यापैकी कोणी हे पुस्तक वाचलेही असेल. जगात दीर्घायू आणि निरोगी राहणाऱ्या नागरिकांमध्ये जपानचे नागरिक आघाडीवर आहेत हे तुम्हाला माहिती असेलच. या पुस्तकामध्ये जपानचे नागरिक दीर्घायुषी का होतात, त्यातही जपानमधल्या विशिष्ट बेटावरचे रहिवासी शंभरी पार कशी बरं करतात, त्यांची जीवनशैली कशी असते या विषयाचा सखोल अभ्यास केला आहे आणि त्याची रंजक मांडणी केली आहे. या पुस्तकातील महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत, आपल्या भारतीय संस्कृतीशी किंवा आयुर्वेदाशी याचा तुलनात्मक अभ्यास किंवा विचार चर्चा आपण आजच्या व्हिडिओतून करणार आहोत. मी dr.smitabora आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. हे पुस्तक एक पाच सहा वर्षांपूर्वी मी जेव्हा पहिल्यांदा वाचले तेव्हा मी फार प्रभावित झाले, कारण नवीन कन्सेप्ट वाटला तेव्हा मला. दुसऱ्यांदा वाचले तेव्हा त्यातला काही अर्थ पुन्हा नव्याने कळला आणि आता पुन्हा एकदा हे पुस्तक वाचल्यानंतर मनात भारतीय संस्कृती, भारतातील शतायुषी लोक आणि आयुर्वेद शास्त्र या सर्वांची थोडी तुलना किंवा उजळणी होऊ लागली. ikigai या शब्दाला अगदी तसाच मराठी किंवा इंग्लिश प्रतिशब्द नाही, ही एक खास जपानी संकल्पना आहे. ikigai म्हणजे काय, तर आपल्या जीवनाचा उद्देश, आपल्या अस्तित्वाचं कारण काय हे जाणून घेणे म्हणजे ikigai. आपण जे जीवन जगत आहोत, जे काही काम करत आहोत त्यातला आनंद म्हणजे ikigai. आपल्याकडे कोणाला संगीतात आनंद मिळतो, कोणाला वाचनात, कोणाला इतरांना मदत करण्यामध्ये किंवा कोणाला अध्यात्मात, असा वेगवेगळ्या गोष्टीत हा जीवनाचा उद्देश किंवा ikigai प्रत्येकाला सापडू शकतो. जपानमधल्या लोकांच्या दीर्घकाळ जगण्याचं रहस्य या संकल्पमध्ये संकल्पनेमध्ये दडलेलं आहे. त्यातही ओकिनावा या बेटावरच्या लोकांचं आयुर्मान सरासरीपेक्षा अधिक असण्याचं कारण काय हे शोधण्यासाठी या पुस्तकाचे जे दोन लेखक आहेत त्यांनी केलेला अभ्यास, प्रवास हा या पुस्तकात मांडला आहे. जपानमधल्या संकल्पनेनुसार प्रत्येकाच्या अंतरंगात त्याचा जीवनाचा उद्देश किंवा ikigai दडलेला असतोच. हा उद्देश एकदा स्पष्ट झाला की सुख आणि समाधान प्राप्त होतं, जीवनाला खरा अर्थ मिळतो असं त्यांचं तत्वज्ञान आहे. हा शोधण्यासाठी जपानी लोक आयुष्यभर प्रयत्नरत राहतात. जपानमधली एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे निवृत्तीनंतरही तिथले लोक अतिशय कार्यक्षम आणि व्यस्त असतात. जपानी भाषेमध्ये निवृत्तीसाठी तसाच सेम कोणताही शब्दच अस्तित्वात नाही. हे लोक केवळ दीर्घायुच नाही तर आनंदी देखील असतात. एवढंच नव्हे तर जागतिक संशोधनानुसार या लोकांना हृदयरोग, कॅन्सर असे जीवनशैलीजन्य आजार देखील होत नाहीत.
आणि स्मृतिभ्रंश किंवा वार्धक्यामुळे होणारे अल्झायमर्स, इतर आजार यांचं प्रमाण देखील या लोकांमध्ये जगातल्या इतर लोकसंख्येपेक्षा फार कमी आहे. हे शतायुषी लोक निरोगी तर आहेत आणि शिवाय कार्यक्षम, आनंदी देखील. यामागचं रहस्य काय हे जाणून घेण्यासाठी या लेखकांनी अनेक शतायुषी लोकांच्या प्रत्यक्ष मुलाखती घेतल्या. या मुलाखतीमधून त्यांना सापडलेले निष्कर्ष त्यांनी पुस्तकात मांडले आहेत. पहिला म्हणजे या सगळ्या लोकांकडे स्वतःची छोटीशी का होईना भाजीची बाग होती, फळझाडे होती. स्वतःच्या या बागेत काम करण्याचा आनंद आणि शुद्ध अन्नाची उपलब्धता असे दोन फायदे त्यांना या बागेमुळे होतात. झाडांबरोबर रमण्याचा हा आनंद काही वेगळाच. आपल्याकडे देखील तुरळक प्रमाणात झाडे लावणारे आणि त्यांच्यात रमणारे लोक आहेतच, पण जाणीवपूर्वक शुद्ध अन्न आणि शुद्ध वातावरण यासाठी झाडांचे संगोपन, संवर्धन करण्याची आपल्याकडे विशेषतः भारत देशात फार आवश्यकता आहे. त्यांनी काढलेला दुसरा निष्कर्ष असा की या सर्व जणांमध्ये संघभावना किंवा सामाजिक भावना अतिशय प्रबळ आहे. आपल्या शेजारांशी, मित्रांशी, गावाशी त्यांचे फार प्रेमाचे आणि घट्ट नाते आहे. अनेक सांघिक खेळ हे लोक फावल्या वेळात आपल्या मित्रांबरोबर किंवा कुटुंबियांबरोबर खेळत असतात. तिसरं म्हणजे वयोवृद्ध असूनही नाच, गाणी आणि संगीत हा त्यांच्या दिनचर्येचा अविभाज्य भागच आहे. चौथी गोष्ट म्हणजे कितीही छोटे काम असले तरी ते तितक्याच उत्साहाने करतात. हे खूप महत्वाचे आहे. कोणतेही काम लहान असो किंवा मोठे असो तरी त्या कामातला आनंद घेणे आणि ते काम व्यवस्थितपणेच करणे यामुळे जे समाधान मिळते ते दीर्घायुष्यासाठी किंवा आयुष्यातल्या आनंदासाठी एक महत्वाचे टॉनिक आहे. पाचवे, हे सारे लोक काही ना काही काम करण्यात व्यस्त असले तरीही आराम करण्याची एक कला असते, ती देखील त्यांना साधली आहे. याचबरोबर त्यांची खाद्य संस्कृती म्हणजे जपानची खाद्य संस्कृती हा त्यांच्या आरोग्याचा महत्वाचा आधारस्तंभ आहे. हृदयविकार किंवा आजारी पडण्याचं प्रमाण एकंदरीत कमी असण्यामागे त्यांचं खानपान आणि जीवनशैली आहे. दीर्घायुष्य आणि जपानी खाण्याच्या सवयी यावर आधारित हजारो लेख आणि प्रबंध आतापर्यंत जगभरात संशोधकांनी लिहिले आहेत. तर चला बघूया या खाद्य संस्कृतीची महत्वाची वैशिष्ट्ये कोणती. पहिलं म्हणजे त्यांच्या जेवणात विविधता असते. अनेक भाज्या, फळे असतात. त्यांचे अन्न इंद्रधनुषी म्हणजे वेगवेगळ्या रंगीत भाज्या आणि फळांचा समावेश असणारे असते. आपल्या देशातही भाज्या, फळे, धान्य यांचे इतके वैविध्य आहे की इंद्रधनुषी सप्तरंगी अन्न आपणही घेऊ शकतो. दुसरं म्हणजे हे लोक इतर लोकांपेक्षा, जगातल्या इतर लोकांपेक्षा अगदी कमी साखर खातात, जवळजवळ वन थर्ड इतकीच. Arham Ayurved या चॅनलवर साखरेचे प्रमाण आहारात नेमके किती असावे याची चर्चा आपण आधीच केली आहे. त्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ नक्की पाहावा.
आपल्या आहारात रोज किती साखर जाते हे प्रत्येकाने तपासून पाहावे. या व्हिडिओमध्ये याचं प्रमाण आणि कुठल्या कुठल्या आहारात अतिरिक्त साखर जाते हे देखील सांगितलेलं आहे. दुसरं म्हणजे या लोकांच्या आहारात, जपानी दीर्घायुषी लोकांच्या आहारात जगातल्या इतर लोकांपेक्षा मिठाचं प्रमाण जवळजवळ निम्मच असतं. आपण मागे लवण रस हा व्हिडिओ देखील या चॅनलवर आलेला आहे. त्यामध्येही मिठाचे योग्य प्रमाण, सरासरी प्रमाण रोजचे किती असावे याची सविस्तर चर्चा केली आहे. तर हे जे जपानचे रहिवासी आहेत ते सरासरी सहा ते सात ग्रॅम इतकेच मीठ रोज घेतात. भारताची मात्र मिठाची सरासरी दरडोई जवळजवळ बारा ग्रॅम म्हणजे दुप्पट आहे. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे इतरत्र लोक साधारण दोन हजार कॅलरीज सरासरी घेतात, तर या दीर्घायू लोकांच्या देशात, त्यांच्या गावात सरासरी कॅलरीचे प्रमाण सतराशे प्रतिदिवस इतकंच आहे. याचा अर्थ हे पचायला हलका आणि कमी आहार घेतात. यासाठी त्यांची महत्वाची संकल्पना असते हारा हाची बू, म्हणजे तुमच्या गरजेच्या, तुमच्या पोटाच्या ऐंशी टक्केच आहार घ्या, पोटामध्ये थोडी जागा रिकामी ठेवा. आपल्याकडेही भुकेपेक्षा दोन घास कमी खावे असे वारंवार म्हणतात आणि आपल्या सगळ्यांना हे माहीत असले तरी ते सर्वात दुर्लक्षित वचन आहे. जपानमध्ये मात्र यासाठी भांड्यांचा किंवा ताटलीचा जो आकार असतो तो इतर देशांपेक्षा फार लहान असतो आणि एकानंतर एक पदार्थ वाढण्याची त्यांच्याकडे पद्धत नाही. त्याऐवजी एकाच वेळी छोट्या छोट्या ताटल्यांमध्ये सर्व जेवण वाढले जाते. त्यामुळे होते काय की आवश्यकतेपेक्षा किंवा पोटाच्या क्षमतेपेक्षा थोडा कमी आहार आपोआप घेतला तरी तृप्ती निर्माण होते किंवा पोट भरल्याची भावना निर्माण होते. इथे मला जैन धर्मियांचा उणोदरी हा तपस्येचा एक प्रकार आठवला. उणोदरी म्हणजे काय, तर उदर म्हणजे पोटात जेवढी जागा आहे त्याच्यापेक्षा न्यून म्हणजे थोडेसे कमी खाणे हे सर्वात मोठे तप आहे, साधना आहे असे जैन धर्म म्हणतो. आणि याचे पालन काटेकोरपणे करणारे अनेक ज्येष्ठ नागरिक, मुनी, साधू संत आपण पाहत असतो. याचबरोबर आठवड्यातून एकदा किंवा दोनदा उपवास म्हणजे लंघन करणे हे देखील पचनक्रियेला आराम किंवा विश्रांती देण्यासाठी महत्वाचे तत्व जपानमध्ये मानले जाते. आपल्याकडे देखील एकादशी असते किंवा वेगवेगळ्या देवतांचे उपवास असतात. नवरात्र, चातुर्मासातील उपवास यांची योजना खरे तर यासाठीच केली असावी की ज्यामुळे आपोआप लंघन होईल, पचनक्रियेला आराम मिळेल. आपण त्याचा अपभ्रंश एकादशी आणि दुप्पट खाशी असा करून ठेवलाय ही गोष्ट वेगळी. मिताहार ही जी आपली कन्सेप्ट आहे ती आपण पुन्हा प्रस्थापित करायलाच हवी. नवीन पिढीला ही कन्सेप्ट आपण पोचवायला हवी. मला असे वाटते की पाश्चात्य लोकांना या खाद्य संस्कृतीचे, या तत्वांचे फार अप्रूप वाटले असावे, त्यामुळे हे पुस्तक इतके जगप्रसिद्ध झाले असावे. आपल्याकडे खरोखर हे ज्ञान त्याच्या पूर्वीपासून अगदी हजारो वर्षांपासून, हजारो पिढ्यांपासून प्रचलित आहे आणि शास्त्रांमध्ये त्याचे अगदी रितसर वर्णनही आहे. फक्त जगापुढे आपण त्याचे प्रेझेंटेशन कुठल्या प्रकारे करतो हे खूप महत्वाचे असते.
असो, हा विषय वेगळा. या पुस्तकामध्ये यानंतर लेखकांनी जपानी व्यायामाचे वेगवेगळे प्रकार आणि याचबरोबर भारतीय योग, सूर्यनमस्कार यांच्यावर देखील एक विस्तृत प्रकरण लिहिले आहे. आपणही मध्यंतरी शंभरीची आजी सूर्यनमस्कार करतानाचा व्हिडिओ पाहिला असेल. नियमितपणे योगासने, योग करणारे लोक दीर्घायुषी होतात हे आपल्याला अगदी शंभर टक्के माहीत आहे. यानंतर इकिगाईचे दहा नियम वर्णन केले आहेत. त्यातला पहिला नियम आहे की नेहमी कार्यरत राहणे, नेहमी व्यस्त राहणे आणि तेही इतरांना उपयोगी पडतील अशा छोट्या छोट्या गोष्टी किंवा कामे करत राहणे. त्यांचा दुसरा नियम जो आहे तो म्हणजे निवांत राहणे आणि त्याची सध्या फार आवश्यकता आहे असे मला प्रकर्षाने वाटते. सतत धावपळ, दगदग आणि हे दीर्घायुष्याला घातक आहे. विनाकारण असणारी घाई गडबड आपल्या शरीरात ताणतणाव निर्माण करते, त्यामुळे हार्मोनल चेंजेस होतात, फ्री रॅडिकल्स किंवा टॉक्झिन्स निर्माण होतात, ज्यामुळे पेशींची झीज आहे ती वेगाने होऊ लागते. सध्या आपल्या सर्वांनाच हे तत्व अंमलात आणण्याची फार आवश्यकता आहे. मला तर वाटते की निवांत राहणे हा विषय एवढा मोठा आहे की यावर लवकरच एक व्हिडिओ देखील बनवता येईल, कारण आपल्याकडे बऱ्याच जणांना निवांत का राहायचे आणि कसे राहायचे हेच माहित नाही. तिसरा त्यांचा नियम आहे जो ऐंशी टक्के जेवण, तो आपण पाहिला. याचबरोबर चांगला मित्रपरिवार असणे, दीर्घायुषी राहण्यासाठी सतत हसत राहणे, वर्तमानात राहणे, भूत भविष्याची चिंता न करणे, निसर्गाच्या संपर्कात राहणे, जे आपल्याला मिळाले आहे त्याबद्दल कृतज्ञ राहणे, असे आणखी इतर नियम आहेत ते आपल्याला परिचित असतात. खरे तर आपणही आपल्या आजूबाजूला, आपल्या कुटुंबियांमध्ये, आपल्या गावामध्ये अनेक दीर्घायू निरोगी लोक पाहिलेच असतील. या संदर्भात मला माझ्या आजी सासूबाई सुंदरबाई यांची आठवण होते. शंभरीच्या या दादी निरोगी होत्या, कार्यक्षम होत्या आणि आमच्या कुटुंबाचा आधारस्तंभ होत्या. सहज आणि संपूर्ण स्वीकार आजूबाजूच्या माणसांचाही आणि परिस्थितीचाही हे त्यांचे सर्वात महत्वाचे वैशिष्ट्य. मला वाटते कमी बोलणे, कमी खाणे आणि त्याचबरोबर वृत्तीमध्ये समाधानीपणा, धार्मिकता यांची जोड यामुळे नव्याण्णव वर्षाच्या होईपर्यंत त्या सतत कार्यक्षम कार्यरत होत्या. तर ikigai हे पौर्वात्य तत्वज्ञान पाश्चिमात्यांना वेगळे आणि आकर्षक वाटले असेल, पण आपल्याला मात्र भारतामध्ये असे अनेक दीर्घायू लोक मिळतील. विशेषतः आयुर्वेदाने या ikigai कन्सेप्टपेक्षा आणखी मौलिक विचार आपल्याला ऑलरेडी दिले आहेत. पण अशा पुस्तकांच्या वाचनाने आपल्यालाही आपल्या शास्त्रांचा, संस्कृतीचा कळत नकळत तुलनात्मक अभ्यास होतो, विचार होतो. <clears throat> अर्थात माहीत असणे ही गोष्ट वेगळी, आपल्याला सगळे माहीत आहे, पण आपण त्यावर किती अंमलबजावणी करतो हे खूप महत्वाचे आहे. जपानने आपले जे पारंपरिक ज्ञान आहे ते आत्मसात केले आहे, व्यवहारात उतरवले आहे, म्हणून हे लोक दीर्घायू आणि आनंदी आहेत.
फक्त आमच्या भारतात सगळे काही आधीच सांगितले आहे असे सांगण्याचा माझा उद्देश नाही, तर जे काही सांगितले आहे आपल्या संस्कृतीमध्ये ऑलरेडी त्याचा विचार केला आहे, त्याचा आपणही पुन्हा विचार करावा, अभ्यास करावा आणि ते व्यवहारात उतरावे असे मला वाटते. या संदर्भात मला तर वाटते की भारतात दीर्घायुषी किंवा शतायुषी लोकांचा एक सर्व्हे किंवा अभ्यास व्हावा आणि त्याचा आयुर्वेदाशी, त्याचा शिकवणीशी काय संबंध आहे या संदर्भात कोणीतरी पुस्तक अवश्य लिहावे. ते जगभरात खूप प्रसिद्ध होईल असे मला वाटते. तर असो, पुस्तक परीक्षणाचा आणि त्याविषयीच्या चर्चेचा हा वेगळा प्रयोग या व्हिडिओद्वारे आज तुमच्यासमोर मांडला आहे. या संदर्भात तुमच्या प्रतिक्रियांची प्रतीक्षा आहे. हा प्रयोग तुम्हाला आवडला का? आणखी अशा आरोग्यविषयक पुस्तकांविषयी ऐकायला तुम्हाला आवडेल का? हे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभम भवतु. धन्यवाद.